बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासुर. बकासुरची मित्रांनो चोराडी मैदानात गटाला हार झाली आणि त्याच्या आधी पेडगाव मैदानामध्ये सलग 2 दिवस सेमीला हार झाली. मित्रांनो, हा काळ बकासूरसाठी वाईट आहे म्हणलं तर चालेल. बकासूरचं बॅड लक आहे. पण मित्रांनो, बकासूर आता सज्ज झाला आहे. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, मायणी मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे. 30 जूनला हे मैदान पार पडणार आहे. बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, नक्कीच बकासूर या मैदानामध्ये जबरदस्त असा कमबॅक करेल. नक्कीच बकासूरला गुलाल भेटावा हीच सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसतो का? मित्रांनो, तेजा देखील या मैदानासाठी पाहताना दिसू शकतो. बघूया, जर तशी काय फिक्स अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मी प्रयत्न करेन. पण बकासूर मात्र या मैदानासाठी सज्ज झाला आहे. 30 जून माईन मैदान. तर बकासूर, विठ्ठल नानांचा तेजा यांचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.